सलामी द्या की दोघ जण.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
या कुस्तीवर ज्ञानदेव भारते माऊली यांचे 500 रुपये आणि माझे सुद्धा 500 रुपये आणि बाळू मेजरचे 500 रुपये आणि त्यांचे 500 रुपये, असे किती झाले सांगा आता. 7000 रुपये कुस्ती. चला.
बाळासाहेब जाधव सर यांचे सुद्धा 500 रुपये. आणि कुस्तीला पंच म्हणून आवटी साहेब का गागरे वस्तात. शबास, एकेरी पट काढतोय गिरे आणि कब्जा घेतला इकडं प्रवीण. शबास, दीपक पवारनं पलीकडच्या बाजूला कब्जा घेतलेला आहे. डावाची आखणी करायचं काम चालू झालेलं आहे. इकडं प्रवीण गिरेनं कब्जा घेतला. प्रवीण कुस्ती करा.
हे पहा, एक मिनिट हा.
बोला.
संभाजीनगरचे पैलवान आले असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. चला पाटील, पाटील पैलवान, पाटील पैलवान संभाजीनगर वाजवा.
ओ एकेरी पट गावचा जाधव पहिला इकडं लढायला लागलेला आहे. गावच्या पोराची कुस्ती लागली आणि सगळ्यांच्या नजरात त्याच कुस्तीकडे वळल्या. ए कडाला बसलेली बारकाली पोरं गागरे असतात, ती पोरं पलीकडच्या बाजूची खाली काढा. इकडे इकडे माग माग तुमच्या इकडे बारकाली आहेत, माग सर्व त्यांना खाली बसा जरा तिकडली. ओ इकडच्या समोरची बसा खाली, खाली बसा की. गौतमी पाटील बघायला नाही आला आपण उभा राहून, बसा खाली,
हे पहा, तात्याच्या कुस्तीवर गावचे 5000 रुपये आणि वैयक्तिक इनाम 2000 रुपये, अशी तात्याची कुस्ती 7000 रुपये लागलेले आहे.
बसा खाली.
चला.
गागरे बसतात ही खाली बसवा सगळी या बाजूची, बसवा खाली यांना, बसा खाली, बसा खाली, नाही तर बसा खाली. खाली बसायला आहे टोपी घातलेली पांढरी टोपी बसा की. ओ टोपी घातलेले बसा खाली. रुमाल हातात असलेला गुलाबी रुमालाला बसा खाली. मफलरवाले बसा खाली. ओ माग हाताची गाडी घातलेले बसा मांडी घालून. ए बस की मांडी घालून. ए दोन पायावर कशाला बसतात, सकाळ सकाळ बसतात, बसा खाली मांडी घालून, बसा खाली. मला उगं बोलायला लागा. ए लाल टोपीवाला खाली बसा. ए बारकाई बस खाली, समोरच्या बाजूला बस खाली, तू पण नाही इकडे माझ्याकडं. ए बारक्या बस खाली, भगवा कलरचं शर्ट घातलेले बसा खाली माऊली, बसा खाली. ए बाळा बस खाली. आता जरा दिसू द्या लोकाला, भारी दिसतंय आता बसल्या बघा, शांतता आली का नाही. इकडं गागरे वस्त्रांच्या हातावरती सचिन बोचर फिरतोय.
चला कुस्ती करा. प्रवीण गिरेनं कब्जा घेतलेला आहे आणि ढाक, हो सुंदर ढाक.
प्रवीण
तानाजी नरके सराचा पट्टा विजय झाला. राजूरचा करा की टाळ्या. शाबास.
चला इकडे या.
चांगल्यावरती चांगला विजय.
सागर सागर
अण्णा जाधव यांच्याकडून 200 रुपये.
सागरला का सागर बिंडर साळुंकेपूरचे गुण 100 रुपयाचं बक्षीस झाले.
थांब एक मिनिट प्रवीण, पुन्हा एकदा अंगास थांब थांब थांब.
सागर बिंडर
प्रवीण गिरेसाठी दादा भावनारेंचे 100 रुपये.
सागर यांचं
गागरे असतात या इकडे एक मिनिट, एक मिनिट, त्याची जरा उलटी उडी बघू द्या. पुढची कुस्ती. शाबास, करा की टाळ्या. चांगल्यावरती चांगला विजय.
टाळी वाजवा. मांडव्याचा पैलवान विजय झालाय. चला ते 2000 रुपये त्याला द्यायचे.
आणि इकडं तात्या गावचा पहिला प्रशांत विजय झाला.
प्रशांत इकडे, प्रशांत
खिशात हात घाला जरा. शिवाजी काकडे यांचे प्रवीण गिरेला 100 रुपये. प्रवीण बक्षीस घेऊन जा बाळा. गावचा पहिलवान इकडं प्रशांत जाधव विजय झाला.
प्रशांत नारायण बाबा जाधव तर्फे तात्याला 500 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. चला धन्यवाद. जरे ये धर
पप्पू भाऊ खेमनार यांच्याकडनं प्रवीण गिरेला 100 रुपयाचं बक्षीस आहे.
त्याला दे.
पप्पू भाऊ, या पोरानं थोडी मैदानं कमी प्रॅक्टिस कडे लक्ष दिलं तर वरती नॅशनलला मेडल आणण्याची क्षमता आहे. हा बारीक असल्यापासून मी वेलाळ्याच्या मैदानापासून सांगतोय, पण त्याचा बाप काही एका जागेवर ठिकाणात त्याला समोर सांगितलेलं वेळा. आम्ही फिरोद्यांकडून, अभय फिरोद्याकडून किती वर्ष, 2-3 वर्ष त्याला स्कॉलरशिप चालू केली होती जिल्हा तालीम संघामधनं. फार चांगला आहे, परिस्थिती गरीब आहे, जरा खिशात हात घाला सगळ्यांना त्या पोरासाठी. प्रवीण गिरे ठाकराचं पोरग आहे, बाप शेळ्या चारायला जातोय, गुंठाभर जागा नाही राहायला. चला इकडं कुस्ती लागणार आहे. नवनाथ चोरे प्रणव पुंडे पहिला पुकार. सार्थक वळूज, सार्थक वळून चला आकडेवरती आणि समर्थ पाटील. नवनाथ चोरे डोंगरगण विरुद्ध प्रणव मुंडे, बालाजी काळे विरुद्ध ओंकार खरमाळे, पवन सूर्यवंशी विरुद्ध अक्षय खंडागळे. पहिलवान चटी लंगोट करून चला. जाधव सरांकडून प्रवीण गिरीला 100 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचंय. नवनाथ चोरे प्रणव पुंडे पहिला पुकार. नवनाथ चोरे प्रणव पुंडे.
नवनाथ चोरे प्रणव पुंडे दुसरा पुकार. नवनाथ चोरे प्रणव पुंडे. नवनाथ चोरे आलाय का? प्रणव पुंडे. चला नवनाथ चोरे प्रणव पुंडे तिसरा अंतिम पुकार. दोन्ही पैलवान आहेत का? मी थांबत नाही मुळूक सारखं लक्षात ठेवा, मी बात करून टाकणार, गाव रुपया देणार नाही. नोंद घ्या, कुस्त्या पुकारल्यात की यावाच लागणार आहे. पुंडे पैलवान माहिती नाही का सिरियलने कुस्त्या चालू आहेत म्हणून? चोरे आलाय का? नवनाथ चोरे, नवनाथ चोरे आलाय का? डोंगरगंजचा पैलवान नवनाथ चोरे पहिला पुकार. नवनाथ चोरे दुसरा पुकार. नवनाथ चोरे तिसरा आणि अंतिम पुकार तो आलेला नाही. प्रणव पुंडे जरा आकड्यावरती ये पटकन. ओमकार खरमाळे बालाजी काळे पहिला पुकार. ओमकार खरमाळे बालाजी काळे दुसरा पुकार. ओमकार खरमाळे चल की पटकन. बालाजी काळे गंगावेस तालीम पहिला पुकार. सौरभ बालाजी काळे आलाय का? चला पटकन. सार्थक वाळू समर्थ पाटील पहिला पुकार. सार्थक वाळू समर्थ पाटील दुसरा पुकार. सार्थक वाळून चल, मागच्या वेळेस तुझं नाव कट झालं तर तुला माहिती, पटकन चल. समर्थ पाटील संभाजीनगर आलाय का? पवार कुस्ती करा. दीपक किती वेळ बसणार आहे, काय करणार आहे का नाही? कब्जा घेतलेला इकडं दीपक पवारना. इकडं खरमाळे पलनाला बालाजी काळे दुसरा पुकार. बालाजी काळे आलाय का? बालाजी, बालाजी काळे चल की पटकन. प्रणव पुंडे आलेला इकडं. नवनाथ चोरे आलाय का? आलेला आहे, चला पटकन. पुढच्या कुस्तीचे पलांतर अक्षय खंडाळे विरुद्ध पवन सूर्यवंशी, गौरव गारळे. गागरे असतात. 12 नंबरच्या कुस्तीला देवा खोशे जागा कोण आहे?
चला पटकन पुंडे आलेला आहे. नवनाथ चोरे, नवनाथ चोरे.
हे पहा, संभाजीनगरचे पाटील पैलवान आले असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. चला संभाजीनगर पाटील पैलवान.
सार्थक चला. समर्थ पाटील आलाय संभाजीनगरचा. काळे, बालाजी काळे. असं काय करीत होता? आंघोळ करत होता काय? घ्या चला लावून घ्या. ओमकार खरमाळे माती घ्या आता अंगावरती. घे माती, चल उदळ अंगावरती, आता काय नाही होत अंगासा. चला ही कुस्ती कैलासवासी देवराम म्हातारबा हरदे यांच्या स्मरणार्थ ज्ञानदेव देवराम हरदे आणि संदीप देवराम हरदे यांच्याकडून 7000 रुपये इनामावरती आहे. हरदे बंधू आपण आखाड्यावरती चला. कैलासवासी देवराम म्हातारबा हरदे यांच्या स्मरणार्थ ज्ञानदेव देवराम हरदे आणि संदीप देवराम हरदे यांच्याकडून 7000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. माऊली शेठ हरदे चला, संदीप भाऊ चला आखाड्यावरती या. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ एक चांगली कुस्ती 7000 रुपये इनामावरती दिलेली आहे. वाडवडिलांना कमवून ठेवले म्हणून आपण त्यांच्या नावाचा कमीत कमी अशा मैदानाच्या माध्यमातून उतराव होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी नसतर केलं तर आपण काय केलं असतंय.
एक मिनिट, तात्याभाऊ कुदनर चला, ही कुस्ती लावण्यासाठी तात्याभाऊ कुदनर आणि शिवाजीराव काकडे.
चला घ्या कुस्ती लावून घ्या. हरदे बंधू आलेले आहेत, सलामी द्या दोघं पण. ओमकार खरमाळे गुरुकुल कुस्ती संकुलन भाळवणी, गणेश जाधव सरांचा बट्टा आणि बालाजी काळे गंगावेस तालीम कोल्हापूर. वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा बट्टा. कैलासवासी देवराम म्हातारबा हरदे यांच्या स्मरणार्थ ज्ञानदेव देवराम हरदे आणि संदीप देवराम हरदे यांच्याकडून 7000 रुपये इनाम आहे.